आता मावशीचा पूर्ण सेटअप बघून झाल्यानंतर छोटासा सेटअप होता मावशीचा, आपण आलो मोठ्या सेटअपकडं.
सहाशे रुपये देव.
हलवा, त्याच्यानंतर सुरमई, खास करून कोलबी बघा, मोठी कोलबी, कोलबी एवढी मोठी आहे ना, तर बघा हातात बसेल अशी.
नको राव. ऐंशी बोलणीला म्हणून देते तुला.
आणि इकडं पापलेट, इकडं पापलेट. कोलबी कशी आहे मावशी? मित्रांनो हा आहे उरण नाका, तुम्ही बघत असाल मस्तपैकी होडी, आणि होडीवर बघा लेडीज आणि नाकवा दोघांचा सीन बघायला मिळत आहे. या साईडला गेलो तर panvel, panvel ब-, बस स्टॉप आहे इथून फक्त दोन किलोमीटरवर. आणि इकडं आपण गेलो ना तर उरण नाका, याला जो बोलतात ना, हा उरण नाका, उरण साईडला. आणि इकडं करंजाडे पण या साईडलाच आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलोय तो म्हणजे उरणचा fish मार्केट कव्हर करायला, आणि माझ्यासोबत आज आहे तो म्हणजे माझा खास सबस्क्रायबर आणि माझा खास मित्र, आणि तो आहे इंडियन आर्मीमध्ये, म्हणजे आर्मीचा, आर्मीची सर्व्हिस करत आहे. तर खरं खरंच त्यालासुद्धा एक माझा सल्यूट आहे. पण तो माझ्यासाठी खास करून आला आहे हा सर्व मार्केट कव्हर करण्यासाठी, आणि तो राहतोय तो म्हणजे पालीमध्ये. तर चला तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे तो म्हणजे पूर्ण मार्केट, त्याच्यामध्ये आलेल्या जास्तीत जास्त कोलब्या, पापलेट आणि खास करून बोंबील, बोंबील जास्त मार्केटमध्ये बघायला मिळत नाही. तर सर्वांचा रेट तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हा बघा मार्केटचा नजारा, मार्केट अजून पण खूप आतमध्ये आहे आणि मार्केटच्या नजाराला आपण सुरुवात करूया. हे बघा पब्लिक बघा कशी जमलेली आहे. रिक्षावाला तुम्ही, हा कुठला नाका? उरण नाका.
हा उरण नाका
आणि हा फेमस मार्केट जास्त
मार्केट कोळीवाडा, panvel कोळीवाडा.
कधीपासून सु-, म्हणजे हप्त्यातून किती वेळा सुरू असतोय?
रविवार रविवार आणि शुक्रवार शुक्रवार बुधवार
बुधवार जास्त मच्छी मिळते, बाकी दिवशी थोडे कमीच.
नाही कमी.
आणि सुरुवात कितीला होते? शुक्रवार, बुधवार आणि रविवारी सकाळी टाइम चार पाचला सुरुवात होते.
सकाळी चार चारला चार पाचला
तर चार पाचला मार्केट ना ओपन होतंय. तुम्हाला दाखवतो सर्वात मो जवला आलाय.
यो जाऊला
तर मावशी जवला विकायला बसले. कसा लावलाय वाटा? पन्नास रुपये. तर बघा मस्तपैकी पांडा पांडा ताजा ताजा जवला बघायला मिळतो आपल्याला. हा बघा मस्त आहे हा, एकदम ताजा. तिकडे खास करून मी आलो होतो इथला ना मावशी बघायला बोंबील, बोंबील बघायला मिळत नाही. कसा वाटा आहे हा?
पन्नासला.
पन्नास रुपये. तो पन्नास रुपयाला वाटा एवढा पूर्ण मस्त. बोंबीलचा जर तुम्ही जर खाले ना, खास करून फ्राय करून आणि जर चण्याचा पीठ लावून जर बोंबील खाला ना तर लय भारी लागतात, टेस्टी.
इकडे बघ रे मन आईला इकडे बघ.
हा तर मावशीकडे ना विकायला बसले, सर्व आपल्याला गोष्टी सांगते. पापलेट दोनशेला किती आहेत?
दोनशे लागे.
तरी पण सात पीस आहेत बघा, दोनशेला सात पीस छोटं पापलेट आहेत. पण बघा दोनशे रुपयाला पापलेट आपल्याला खायला मिळत आहे, ते पण उरणच्या नाक्यावर.
तर आता मावशीकडं आपण बोंबील आणि पापलेट बघितल्यानंतर ना इकडं बघायला मिळते ते म्हणजे सुकी सुकट. सुकी सुकट कसा रेट आहे?
तीन वाले पन्नास.
तीन पन्नासला. तीन वाटं बघा पन्नास रुपयाला मस्तपैकी ताई बसले विकायला. त्याच्यानंतर इकडं बोंबील आणि त्याच्यानंतर कोलब्या. कोलब्यांचा वाटा शंभर रुपये.
शंभर.
तर बघा मावशी विकायला बसले शंभरला वाटा. शंभरला वाटा बोला तर बराचसा मस्तपैकी आहे. इकडं बारक्या कोलबी कितीला? किती?
शंभर दो तीन वाटे.
तीन वाटे शंभरला. तर बघा मित्रांनो तीन तीन वाटा, एक दोन आणि तीन वाटा कोलब्यांचा शंभर रुपयाला वाटा. आणि इकडं पण कोलब्यांचा वाटा बघायला मिळतंय. आता आपण आतमध्ये जाऊया. मार्केट बराचसा मोठा आहे. छोटी छोटी भाजी पण इथं विस विकायला ना माणसं बसलेली आहे. ते बघा इकडं तुम्ही बघितलं ना तर आंबे, आंब्यांचा वाटा लावलाय, पण माणूस इथं कोण नाही, त्याच्यामुळे रेट नाही इथं आपल्याला माहिती. इकडं मावशी बसले पापलेटचा वाटा घेऊन कितीला? तीनशे. तीनशे मध्ये तीन सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा पीस मा आपल्याला बघायला मिळतात बघा मस्तपैकी. पापलेटला काय घेतला तुम्ही?
गो हे ताम.
ताम घेतले. ताम दाखवतायत बघा. हा ताम घेतले त्यांनी, पण त्यांनी कटिंग करून घेतलेली आहे. कशी पडली? किती रुपये?
सातशे.
स्वस्त आहे का चांगला आहे?
आहे बरं आहे.
बरं आहे, म्हणजे सध्या मार्केट बरंच आहे, म्हणजे बरं आहे म्हणजे स्वस्तच आहे. त्याच्यानंतर कोलब्यांचा स्वस्त नाही पण बरं आहे म्हणजे सध्या, कारण आता उन्हाळा सुरू आहे ना.
नाही, स्वस्त नाही, स्वस्त नाही मार्केट. हां.
हा दोनशेला वाटा आहे. हे हा दोनशेला, हे दोन्ही दोनशेला, दोन्ही दोनशेला बघा मावशी बसले मस्तपैकी विकायला. तर तर मित्रांनो मार्केट जो आहे ना खूप मोठा आहे. म्हणजे जर त्या साईडला गेलो ना आपण तर त्या साईडला सुद्धा खूप मोठा मार्केट आहे. आणि या मार्केटमध्ये मिळतंय तो म्हणजे वाट्यांवर जास्त मच्छी आपल्याला बघायला मिळतंय. हे बघा इकडे बघायला गेलो तर आपण इकडं बोंबील लावल्यात वाट्यावर. त्याच्यानंतर मग सुरमई, सुरमईचा कसा लावलाय मावशी? पाचशे रुपयाला एक एक सुरमई, पाचशेला एक पीस. त्याच्यानंतर मग इकडं आलो तर आपल्याला बघायला मिळतात बांगडे. बांगडेचा वाटा दोन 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 सहा सहा वाट, अजून एक एक्स्ट्रा पण देतील आणि दहा वीस रुपये कमी पण होतील.
दोनशेला घे बांगडे चांगले.
तर बघा असा वाटा आहे, सध्या तर दोनशे रुपये भाव आहे. त्याच्यानंतर इकडं आपल्याला बघायला मिळतंय गोल मासा. कसा आहे? किलोवर देता का वाट्यावर? हा किलोवर एक पीस, एक पीस एक पीस जर आपण घेतला तर दीडशे रुपयाला.
हा, दीडशे रुपये.
त्याच्यानंतर मग खास म्हणजे राणी मासा. जर आपल्याकडे पैशांचा बजेट कमी असो जास्त असो, खायचा असेल ना तर राणी मासा बघा कसा वा शंभरला पन्नासला एक. बघा मी बोललो ना सर्वात स्वस्त आणि मस्त खायचे झाले ना राणी मासा पन्नासला वाटा. वाटा तर सध्या लावतात आणि वा वाटा लावायची पद्धत मी प्रत्येकाकडे बघितल्या, ह्याच प्लेटी वापरतात. ह्या प्लेटी का अशा उलट्या तुम्ही लावल्यात, तर बघा ही अच्छा वरून दिसते आणि अशी ठेवली तर <laughs> तर ताई बोलते अशी जर आपण मच्छी ठेवली ना तर त्या म्हणजे बघणाऱ्याला अट्रॅक्शन करते, त्याच्यासाठी सर्वांकडे आपल्याला अशाच ताटल्या बघायला मिळतात.
हा,
त्याच्यानंतर लाल चिंबोरी कसा कसा वाटा?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाला बघा मोठ्या मोठ्या दणक्या चिंबोरी आहे बघा, लाल चिंबोरी बघायला मिळते, समुद्रातील चिंबोरी आहे. आणि इकडं पण समुद्रातली चिंबोरी, हा सुद्धा दोनशे रुपये वाटा. आणि दोनशे रुपयात आपण चिंबोऱ्या विकत घेतल्या ना तर इथं साफ करून पण मिळतंय बघा, मावशीना साफ करून पण देते या इथंच. तर हे इकडचा सेटअप बघून झाल्यानंतर आपण आलो तो म्हणजे कलेट पापलेट बघायला. हे बघा कलेट पापलेट, मोठा मोठा पीस, एकदम हातापेक्षा मोठा. आणि हा वाटा आहे कितीला?
बाराशे
सध्या बाराशे रुपये लावलाय मावशीने वाटा. आणि हा चारशे रुपयाला बघा, चारशे रुपयाला चार, कमी जास्त होतील ना. घेतली काय कुठ कोणती घेतली?
मच्छी
हा कोलबी घेतली मामाने. पडली का व्यवस्थित? तर इकडं आलो त्याच्यानंतर मग तर आता मावशी बसली ते इकडं म्हणजे एक, एक छोटासा सेटअप घेऊन, तो म्हणजे कोलब्या, लाल कोलब्या कसा आहे शंभरला वाटा, इकडे वाटा लावून तुम्हाला मिळेल.
शंभरला वाट,
त्याच्यानंतर मग हलवा दोनशे रुपयाला तीन वाटे, हे बघा दोनशे रुपयाला तीन वाटे असेच.
दोनशेला तीन वाटे,
त्याच्यानंतर हलवा, हलव्याची काय किंमत आहे?
जोरी हजार,
हजार रुपयाला दोन, दोन हजार रुपये,
सातशेला दोन,
सातशे रुपये पण सुटतील. म्हणजे तीस आहे साईज पूर्ण, जे तिन्ही लावलेलं आहेत नाही वाट्या, साईज तीस आहे आणि कमी जास्त होतील. आता मावशीचा पूर्ण सेटअप बघून झाल्यानंतर छोटासा सेटअप होता मावशीचा, आपण आलो मोठ्या सेटअपकडं.
सहाशे रुपये देव,
हलवा, त्याच्यानंतर सुरमई, खास करून कोलबी बघा मोठी कोलबी, कोलबी एवढी मोठी आहे ना ते बघा हातात बसेल अशी.
नको राख ऐंशी बोलीला म्हणून देते तुला.
आणि इकडं पापलेट, इकडं पापलेट. कोलबी कशी आहे मावशी?
चारशे रुपये किलो,
चारशे रुपये किलो. बघा मी बोललो ना, अशी मस्तपैकी दणकी कोलबी आहे. तर इकडं बघा पूर्ण सेटअप आहे ना कोलब्यांचाच आहे. आपण तिकडं जावं, इकडं पण जाऊ, त्याच्या आधी तुम्हाला दाखवते ते म्हणजे खुब्या. हे बघा खुब्यांचा वाटा इकडं आपल्याला बघायला मिळतात. तर एक वाटा आहे मावशी पन्नास ना, तर बघा खुब्यांचा वाटा पन्नास रुपये. जर आपण हे खुब्यांचे दोन वाटे घेतले ना तर घरामध्ये तीन माणसं आरामात खातील एकदम भाजी बनवून. त्याच्यानंतर हा मोठा वाटा, हा मोठा वाटा हा दोनशेला, हा घेतला तर दोन माणसं आरामात घरात खाऊ शकतात.
दोनशेला,
त्याच्यानंतर मग इकडं कोलबी,
शंभर,
खास करून मांदिली, मांदिलींचा वाटा हा पन्नासला वाटा बघा, पन्नास पन्नास दोन्ही घेतलं शंभर, आणि दोन्ही घेतलं तर डिस्काउंट सुद्धा भेटू शकतंय.
पन्नासला.
त्याच्यानंतर आपण इकडं आलो कोलब्या, कसा आहे कोलबी लावलाय? पाचशे रुपये किलो. कमी जास्त होतील ना? तर बघा कोलबी बघा, सध्या कोलबी आहे ना, आपण बघितली पहिली पण तीच कोलबी, एकदम दणक्या कोलबी एकदम हातात बघा. जर आपण एक एक किलो घेतली ना कोलबी तर दोन दिवस घरात खाऊ शकतो असे कोलबी. त्या साईडला पण कोलबी. बराचसा मार्केट आहे ना मित्रांनो, मोठा आहे हा, बर बराच म्हणजे बराच मोठा मार्केट आहे. तर आपल्याला प्रत्येक गोष्ट कव्हर करणं थोडं कठीण आहे. तर बघा इकडे पण कोलबी, पापलेट, हलवा, त्याच्यानंतर मग एक सेटअप घेऊन बसले बोंबील, बोंबीलचा सेटअप घेऊन बसले ताई. कसा वाटा लावलाय? शंभर रुपयाला. शंभर रुपयाला. खास करून मार्केटमध्ये लेडीजमध्ये मुली जास्त बघायला मिळतात मला, आहे ना. हे बघा इकडं पण मुलगी बसले, तिकडं पण मुलगी बसले, बऱ्याचशा मुली स्टार्टिंगला पण मुलीच बसलेल्या आहेत. तर बघा एकदम मेहनत करून खाणारी माणसं आहे ती. इकडं आलो तर एकदम सेटअप बघा, फक्त कोलब्यांचा सेटअप बघायला मिळतोय. कसा लावलाय तुम्ही? तीनशे रुपये. तीनशे रुपये कोलबी. इकडं आपण थोडा आतमध्ये आलो तर कटिंग केलेलं म्हावरा आपल्याला बघायला मिळतंय. आई बसली इकडं. कसा? दोनशेला. कोणता मासा आहे? ताड. ताड मासा बघायला मिळतंय आहे. दोन पीस घेतले तर दोनशेला आहे ना, तर दोनशेला मासा बघायला मिळतंय. त्याच्यानंतर मग इकडं बघायला मिळतंय आपल्याला गाबुले आहे ना, ही गाबुली कसा आहे? पेर किती रुपये? शंभर रुपयाला पेर बघायला मिळतंय. हे बघा ताई, royaldadus, royaldadus YouTube. तर ताई पण तेच आहे, जास्त मच्छी आज पापलेट, सुरमई, हलवा ह्याच गोष्टी जास्त आल्यात ना. हे बघा इकडं पण मुलीच बसलेल्या आहेत. मी बोललो ना जास्त बाजारात मुली आहेत बसलेल्या आहेत ना. तर बघा मस्त मेहनत करतात मुली पण. इकडं बघा अंकिता ताई बसल्यात, ते म्हणजे खास करून वेगळा मासा आपल्याला बघायला मिळतो, म्हणजे जिताडा.
जिताडाने मी तुमचा welcome केलेला आहे.
हा मस्त पैकी बघा ते आपण बोलतात. तर जिताडा माशाने ना आपल्याला पहिल्यांदाच बघितला आता या बाजारामध्ये पूर्ण, नाहीतर आपल्याला पापलेटच बघायला जास्त मिळतात. कसा किलो? आठशे रुपये. कमी जास्त होईल ना. तर बघा जिताडा मासा तुम्हाला दाखवतो, एकदम ताजाच असणार आहे बघा. असा बघितला ना लाल लाल असला का ताजा असतो. आणि जिताड्याचा ना खास करून हा जो तोंड आहे ना असा सेप कमी असतो. हा ओरिजिनल जिताडा खायचा असेल तर, नाहीतर सिल्वर जिताडा सुद्धा असतो. मोठे कोलबी कसा आहे वाटा? सातशे रुपये किलो. सहाशे रुपये किलो नाही देत, वाट्याने नाही, सहाशे रुपये किलो. आणि वाटा आपल्याला जर बारका घ्यायचा असेल तर वाटा. तर मित्रांनो या साईडला आहे म्हणजे कोंबडी मार्केट, गावठी कोंबडी पण भेटतात आणि बॉयलर कोंबडी सुद्धा भेटतात. तर इकडं आता आपण आलो तर गोड्या पाण्यातली मच्छी, चांद मासा ना, कोणता मासा? चांद मासा मी बोललो ना. कसा किलो आता देत आहे?
एकशे ऐंशी. इकडे शिवडा कसा? एकशे ऐंशी. त्याच्यानंतर मग रहू कसा? रहू बघा, रहू बघायला मिळतं. तर बघा दादा आले ते म्हणजे सुकापूरवरून आणि आठ किलोमीटर लांब आहे ना सुकापूर.
हो हो हो.
तर बघा आठ किलोमीटर लांब लांबून एवढं आलेलं आहे ते म्हणजे मच्छी घेण्यासाठी.
हो, मच्छी घ्यायला येतो मी.
कितीतरी हप्त्यातून किती वेळा येता तुम्ही?
हप्त्यातून एकदा येतो मी.
एकदा तरी येतात येता या मार्केटला.
हां, एकदा. हो.
कशी मच्छी म्हणजे स्वस्त असते काय?
नाही, बऱ्यापैकी आहे.
बघा बऱ्यापैकी. आणि प्रत्येक क्वालिटी, प्रत्येक मच्छीची क्वालिटी भेटते ना आपण ह्या मार्केटमध्ये तुम्ही आलात ना तर तुम्हाला प्रत्येक मासा तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्हाला बघा मगाशी आपण या साईडून आलो, हा मार्केट आहे. या साईडला पण पूर्ण मच्छीच मार्केट आहे आतमध्ये गेलो तर. आणि या साईडला पण मच्छी मार्केट आहे. आपण आता बघितली समुद्राची जेवढी मच्छी येते ना ती या साईडमधून या साईडला लावलेली आहे. त्याच्यानंतर गोड्या पाण्याची मच्छी तिकडे एक सेटअप घेऊन बसले मावशी. आता आपण चाललो तर म्हणजे खाडीतली मच्छी बघण्यासाठी. तर खाडीतली मच्छी सर्वात टेस्टी, कारण ती रात्री जातात आणि दिवसा लगेच ते घेऊन येतात. समुद्राची मच्छी कमीत कमी सहा ते सात दिवस लागतात आणि गोड्या पाण्याची मच्छीसुद्धा तीन ते चार दिवस लागतात बाजारामध्ये येण्यासाठी. तर चला आता आपण बघूया खाडीतली मच्छी. इकडं बघा ताई बसल्यात या आणि इकडे बसल्यात आरती ताई. आणि आरती ताईने से पुरा सेटअप घेऊन बसलाय ना तो म्हणजे एक बोंबलांचा, त्याच्यानंतर मग पापलेट आणि कोलब्या आणि तिकडं बघायला जावला. कसा लावलाय हा वाटा तुम्ही? तर हा शंभर रुपये वाटा, हजार रुपये वाटा पापलेटचा. जास्त मार्केटमध्ये कुठला आहे आता सध्या? पापलेटच जास्त दिसत आहेत ना आणि को हां कोलबी जास्त दिसतंय ना. तर तर इकडं ताई बसल्या, ताई सांगतायत, सांगा कसा काय वाटा?
सहाशेला आहे, पाचशेला दिले. माल एकदम ताजा आहे.
पाचशेला दिला. त्याच्यानंतर तो तेवढाच रेट.
तो पण तेवढाच रेट. हा हा शंभरला.
त्याच्यानंतर हा शंभरला बागडा ना. त्याच्यानंतर कुपा मासा, फार कमी मासा बघायला मिळाला आता आपल्याला, नाही तर प्रत्येक बाजारात असतो तो म्हणजे कुपा ना. कसा लावलाय तुम्ही आता?
दीडशेचा आहे, शंभरला दिले.
शंभरला. तर शंभरला देतात बघा ताई. मला वाटतं तुम्ही घाटा साईडचे आहे ना, इथल्याच आहे तुम्ही. तर बघा बोलण्यावरनं असं वाटतं घाटावरची लँग्वेज. ताई तुमचं नाव? नम्रता. ताईंनी लावलेला सेटअप पूर्ण आहे बघा पूर्ण. त्याच्यानंतर इकडे एक ताई बसलेली आहे. मी बोललो ना मुलीच मुली या बा मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यानंतर शरद हा व्हेजिटेरियन, व्हेजिटेरियन आहे ना, कधीच मच्छी मटण खाल्लेला नाही, तर त्याला मी आज मार्केटसुद्धा दाखवतोय. आणि इकडं बघूया, इकडं बघा ऑक्टोपस, ऑक्टोपसचा वाटा आपल्याला बघायला मिळतात. ते कसं लावलाय? दोनशेला दोन, दोनशेला दोन वाटा लावलाय बघा, दोनशेला दोन पीस. त्याच्यानंतर हा सुद्धा दोनशेला, एकशे वीस स्वस्त बघा ऑक्टोपस. तर ही बघा इकडं पूर्ण मावश्या बसल्यात ना सेटअप घेऊन, तो म्हणजे खाडीतल्याही मच्छी. आणि मी आलो होतो ना खास करून बघायला निवटी, बघा एकदम जिवंत निवटी हे बघा.
जिवंत आहे बघा. तर हे बघा, हे जे निवटा आहेत ना, ह्यांचा काय प्राइस आहे? दोनशेला लावले ते बघा, पूर्ण जिवंत निवट. त्याच्यानंतर मग इकडं बघा कोलब्यांचा सेटअप घेऊन बसले आजी. आणि आपण इकडं आलो ना तर या साईडला आपल्याला बघायला मिळतात कोलब्या, त्याच्यानंतर कोलब्या, त्याच्यानंतर आता आपण बघतोय तो म्हणजे शिंगाड. हा बघा शिंगाड्याचा
छोटे शिंगाले
कसा लावलाय वाटा?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये वाटा बघा, मस्तपैकी शिंगाड्यांचा दीडशे रुपये वाटा. खाडीतली मच्छी आपल्याला बघायला मिळत आहे.
बोईट आहे.
बोईट, बोईटांचा वाटा लावलाय मावशी, कसा?
हो, दीडशेला.
दीडशेला. हा पण दीडशेच. ह्याचं नाव
त्याचे डोंबी.
ढोमी. तर ढोंबी मी बऱ्याच म्हणजे वर्षांनीच बघतोय सांगता आला तर. कसा? तर इकडं ताई सुद्धा बसले, ते म्हणजे जास्तीत जास्त मार्केटमध्ये बोंबील बघायला मिळतात आपल्याला. त्याच्यानंतर आल्यावर आपल्याला बघायला मिळतात या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा चिंबोऱ्या. तर आता इकडं मावशी वेगवेगळा सेटअप घेऊन बसले, त्याच्यामध्ये बघायला मिळतात ते म्हणजे मोठ्या मोठ्या चिंबोऱ्या. हे बघा चिंबोऱ्यांची साईज. कसा मावशी लावलाय?
काय घेते खेकडी?
हा आठशे सहाशेला पूर्ण, सहाशेला पुरा वाटा.
आठशेला आहेत.
मस्त आहे बघा. दोन दोन चार सहा आणि सात, सात चिंबोऱ्या आहेत, पण मस्त मोठ्या चिंबोऱ्या. त्याच्यानंतर इकडं माकल्यांचा वाटा आपल्याला बघायला मिळतंय. हा वाटा आणि हा शंभर शंभर रुपयाला वाटा. तर मित्रांनो मार्केट ना बराच मोठा आहे, बराच म्हणजे तुम्ही आले ना तर प्रत्येक प्रकारची मासली या मार्केटमध्ये मिळून जाईल. इकडं बघा मावशी दाखवते ऑक्टोपस कितीला एक? पाचशेला तीन. तर बघा पाचशेला तीन ऑक्टोपस. त्याच्यानंतर ताई एकदम कटिंग करायसाठी किती घेता कटिंग करायचे? वीस रुपये. कुठलीही मच्छी असो का किलोनुसार घेता? किलोनुसार
एक वाटीचे एक वाटीचे वीस रुपये घेतो.
एक वाटेचं वीस रुपये. तर मित्रांनो मार्केट या साईडला आहे आणि मार्केट थोडा पुढे आलात ना हा ब्रिज आहे आणि इथून जर तुम्ही आलात ना गाडी पार्किंग अगदी मोफत तुम्ही करू शकता. आम्ही गाडी पार्किंग मोफत केलेली आहे. तर चला, बराचसा मोठा मार्केट होता, म्हणजे मार्केटमध्ये प्रत्येक प्रकारची मच्छी होती. आणि आपण जी व्हिडिओ कव्हर करायला गेलो ना तर बऱ्याचशा ज्या कॉलनी आहेत ना ते आपल्याला बोलवत होत्या, मच्छी माझा कव्हर कर, माझा कव्हर कर, ते सुद्धा बघून मस्त वाटला. आणि बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारची तुम्ही बघितलं असाल मच्छी. पण आपला बराच मार्केट आहे ना कव्हर करायचा राहिला. कधी आलो तर पुन्हा आपण एकदा अजून एकदा हा मार्केट व्यवस्थित कव्हर करू. तर चला भेटू आता आपण अशाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय. चला आता आम्ही बाईक गाडी काढून निघतो.